Shri Swami Samarth. ही एक वस्तू घरात ठेवा आणि करा घरातील सगळ्या बाधा दूर. मंडळी, घरात पैसा प्रत्येकाला हवा असतो आणि सोबतच्या देवांचा सुद्धा असतो. घरात सकारात्मक ऊर्जा असल्यावर घर अगदी खळखळून असतात. घरात सकारात्मक ऊर्जेमुळे घरातील सदस्य देखील निरोगी राहतात. पण कधी कधी अशी वेळ येते की घरात सगळेच विस्कळीत होऊन जातात. घराची शांतता भंग होते. घरात सतत वादविवाद होतात. घरातला आनंदी वातावरण नाहीसं होऊन जातं. घरात आर्थिक संकट येतात. कष्ट करूनही पैसे टिकत नाही, हे सगळं होतं. घरातील नकारात्मक ऊर्जामुळे, वाईट शक्तीमुळे नकारात्मक ऊर्जामध्ये शक्ती खूप असते आणि यामुळे घराची सगळी शांती भंग होते आणि सगळ्यांना संकटामधून जावे लागते. पण लक्षात घ्या, एक रुद्राक्ष तुमच्या सगळ्या बाधा दूर करेल. चला तर मग जाणून घेऊयात रुद्राक्षाचा कसा उपाय केला पाहिजे. घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल तर घरातील प्रत्येक व्यक्तीला याचा सामना करावा लागतो. वाईट शक्तीमुळे घरावर बरीच संकटे येतात. घरातील लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम येतो. यामुळे आर्थिक संकटांना सुद्धा झेलावे लागते. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. पण या सगळ्या वर फक्त एक रुद्राक्ष तुमचे नशीब बदलेल. हो, एकमुखी रुद्राक्ष तुमचे भाग्य उजळेल. रुद्राक्ष हे खूप पवित्र गोष्ट आहे. रुद्राक्षामुळे आपल्यावर वाईट शक्तीची सावली सुद्धा पडत नाही. रुद्राक्ष एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. याच्या फळापासून जपमाळ बनवितात. रुद्राक्षाचे एकमुखी, द्विमुखी, पंचमुखी, षण्मुखी, अष्टमुखी आणि चतुर्दशमुखी इत्यादी प्रकार आहेत. तुम्हाला एकमुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे, पण तो रुद्राक्ष ओरिजिनल असला पाहिजे, कारण आजकाल बाजारात बरेच खोटे रुद्राक्ष उपलब्ध आहेत. म्हणून एकमुखी रुद्राक्ष घ्या आणि तो रुद्राक्ष तुमच्या स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. आता हा रुद्राक्ष आपल्या छाती जवळ येईल, आपला हृदया जवळ येईल एवढ्या लांब दोरामध्ये बांधायचा आहे. मर्दाना ऊर्जा बढ़ाने का बेस्ट तरीका, पहली बार में ही पाए रिजल्ट. हा रुद्राक्ष तुम्ही धारण केल्यानंतर कोणतीही वाईट बाधा असो, नकारात्मक ऊर्जा असो ती तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही. याचा कोणताच वाईट प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षमध्ये एवढी शक्ती आहे, जो व्यक्ती हजारो रुद्राक्ष धारण करतो त्याला साक्षात शिवाचा अवतार मानले जाते. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर रुद्राक्ष गळ्यात धारण करत असाल तर तुम्ही मांसाहार करू नका, कारण रुद्राक्ष ही खूप पवित्र गोष्ट आहे. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला चांगला बदल जाणवेल आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. तुमच्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे चैतन्य दिसून येईल. तुमच्या मनामध्ये जी भीती आहे ती भीती देखील निघून जाईल. तसेच तुम्ही देवघरामध्ये श्रीयंत्र देखील ठेवू शकता. श्रीयंत्र देवघरात ठेवण्याचे खूप फायदे आहे. आता आपण फायदे आणि श्रीयंत्र म्हणजे काय हे बघणार आहोत. श्रीयंत्र हा एक पूजेचा भाग आहे. श्रीयंत्र हे अत्यंत चमत्कारिक साधन मानले जाते. माता लक्ष्मी पूजेशिवाय इतर एका गोष्टीने प्रसन्न होऊ शकते, त्याचे नाव श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हा सर्व वाद्यांचा राजा मानला जातो. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी या यंत्राची पूजा केली जाते. लक्ष्मीचे हे यंत्र माणसाला श्रीमंत बनवते. हे जगातील सर्वात शक्तिशाली वाद्य मानले जाते. हे यंत्र कागदावर द्विमितीय आकृती स्वरूपात किंवा सोने किंवा पंचधातू यांपासून त्रिमितीय स्वरूपात तयार केले जाते. याचे विशिष्ट प्रकारचे निश्चित असे मोजमाप असते. भारतातील अनेक मंदिरात प्राचीन काळापासून श्रीयंत्र स्थापित केलेले दिसून येते. एखादा व्यक्ती लक्ष्मी देवीची पूजा करत असेल तर त्याला लक्ष्मीची विशेष पूजा करावी लागेल. यासोबतच कुंडीच्या दोषांसाठी उपाय करावे लागतील. ग्रहांचे उपाय करण्यासोबतच श्रीयंत्राची पूजा करावी लागेल. ज्या घरात किंवा तिजोरीमध्ये श्रीयंत्र असते तेथे देवी लक्ष्मी नेहमीच निवास करते, म्हणजेच लक्ष्मीची कृपा सदैव राहते. मंत्रांची शक्ती त्यांच्या शब्दांमध्ये असते. त्याचप्रकारे श्रीयंत्राची शक्ती त्यांच्या रेषा आणि बिंदूंमध्ये असते. श्रीयंत्रामध्ये नऊ त्रिकोण आणि त्रिभुज असते. या नऊ त्रिभुज मिळून पंचेचाळीस नवीन त्रिभुज तयार होतात. श्रीयंत्राच्या मध्ये सर्वात लहान त्रिभुजामध्ये एक बिंदू असतो. श्रीयंत्रामध्ये एकूण नऊ चक्र असतात. हे नऊ द्वींचे प्रतीक असते. श्रीयंत्राची पूजा पूर्ण विधिपूर्वक केल्यास लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तिच्या आशीर्वादाने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि भरपूर धनप्राप्ती होते. श्रीयंत्र हे अत्यंत चमत्कारिक साधन मानले जाते. अशा स्थितीत श्रीयंत्राची पूजा करणाऱ्या व्यक्तीला कधीही कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागत नाही. दारिद्र्याचा नायनाट होतो. मर्दाना ऊर्जा बढ़ाने का बेस्ट तरीका पहली बार में ही पाए रिजल्ट. श्रीयंत्र सपाट, उठावदार आणि पिरामिड आकाराचे असू शकतात. प्रत्येक यंत्राचा आगळावेगळा प्रभाव असून ते लाभदायी असतात. यंत्राचा वापर करण्यापूर्वी काही गोष्टींची खबरदारी घ्यायला हवी. जाणून घेऊ या त्या गोष्टी. यंत्र ऊर्ध्वमुखी आणि अधोमुखी असतात. स्थापनेपूर्वी बघून घ्यावे की यंत्र व्यवस्थित आहे की नाही. श्रीयंत्र स्थापनेत पावित्र्य ठेवावे, नियमित मंत्रजाप करावे. यंत्र आपणास देवघरात, कार्यस्थळी, अभ्यासाच्या खोलीत देखील ठेवता येते. धनप्राप्तीसाठी श्रीयंत्र वेगवेगळ्या उद्दिष्टाच्या पूर्तीसाठी श्रीयंत्राचा वापर केला जातो. आयुष्यभरासाठी धन आणि वैभव मिळविण्यासाठी या यंत्राला ह्या प्रकारे स्थापित करावे. स्फटिक पिरामिड यंत्राची पूजेस्थळी स्थापना करावी. हे नेहमी स्वच्छ गुलाबी कापडावर ठेवावे. दररोज या यंत्राला स्नान घालून फुले वाहावी. साजूक तुपाचा दिवा लावून श्री यंत्राचा मंत्राचे जप करणे. दररोज श्री यंत्र पूजा करणाऱ्यांनी श्री यंत्राला इतर देवाप्रमाणे तांबडे फुल वाहून त्याला लाल पिंजर वहाव्या आणि उदबत्ती लावून लक्ष्मीची नामस्मरण करावे. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.